मित्र हो, वारकरी संप्रदायाचा इतिहास हा केवळ चमत्कारांचा इतिहास नाही, तर तो आहे अहंकाराकडून शरणागतीकडे केलेल्या प्रवासाचा. आज आपण अशा एका संताचा जीवन प्रवास पाहणार आहोत, ज्यांनी सोन्याला आकार दिला पण स्वतःचा आकार ईश्वराच्या चरणी विरघळवून टाकला. ते म्हणजे संत शिरोमणी नरहरी सोनार. Pandharpur आत राहूनही विठ्ठलाकडे पाठ फिरवणारा एक कट्टर शिवभक्त. पण जेव्हा विठ्ठलाच्या कमरेवर त्यांना शिव दिसला, तेव्हा त्यांच्या आयुष्याचा संघर्ष संपला. हा भक्तीचा प्रवास नेमका कुठे थांबतो? तो मृत्यू होता की मोक्ष? चला जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश आणि आपण पाहत आहात Sv Marathi. चला तर मग सुरू करूया. मित्र हो, नरहरी सोनार हे व्यवसायाने सुवर्णकार होते. त्यांचा ठाम नियम होता, शिवाशिवाय कुणापुढेही मान झुकवायची नाही. विठ्ठल भक्तीपासून ते दूर राहिले, कारण त्यांच्या दृष्टीने विठ्ठल म्हणजे वेगळा देव होता. परंतु नियतीला काहीतरी वेगळेच घडवायचे होते. एका सावकाराच्या सांगण्यावरून जेव्हा नरहरी विठ्ठलाच्या मूर्तीची कंबर मोजायला गेले, तेव्हा त्यांच्या हाताला कमरेभोवती व्याघ्र चर्म जाणवले. गळ्यात सर्पाची अनुभूती झाली. त्या क्षणी त्यांच्या डोळ्यावरचे अज्ञानाचे पडदे गळून पडले. त्यांना उमगले, शिव आणि विठ्ठल वेगळे नाहीत. देव हा केवळ देवघरात नसतो, तर तो आपल्या भावात असतो. ज्या हातांनी त्यांनी सोन्याचे दागिने घडवले, त्याच हातांनी त्यांनी अभंग रचले. शिवभक्त नरहरी आता वारकरी परंपरेशी एकरूप झाले. भक्तीच्या भट्टीत आयुष्यभर स्वतःला तावून सुलाखून काढल्यानंतर नरहरी महाराजांचा उत्तरार्ध पंढरीत विठ्ठल नामाच्या गजरात व्यतीत झाला. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यांच्या भक्ती परंपरेशी ते एकरूप झाले. जसा सोन्याचा दागिना आगीत शुद्ध होतो, तसाच नरहरी महाराजांचा आत्मा भक्तीने शुद्ध झाला होता. परंपरेनुसार असे मानले जाते की अंदाजे शके 1235च्या सुमारास, इसवी सन 1313च्या आसपास मार्गशीर्ष वद्य त्रयोदशीचा तो पवित्र दिवस उजाडला. संतांचा मृत्यू हा सामान्य माणसासारखा नसतो, तो एक वेगळा असतो. नरहरी महाराजांनी Pandharpur मध्ये चंद्रभागेच्या काठी विठ्ठल नामाचा घोष करत असताना देहत्यागाचा संकल्प केला. त्यांनी देवाकडे मृत्यू मागितला नाही, तर विठ्ठल चरणी विलीन होण्याची मोक्षाची प्रार्थना केली. अनेकांच्या मनात प्रश्न उभा राहतो, नरहरी महाराजांचा मृत्यू कसा झाला? संत साहित्यातील उल्लेखानुसार ते वयोमानानुसार आणि पूर्णत्वाच्या भावनेने ईश्वर ध्यानात मग्न झाले होते. आपली सर्व कर्तव्य पार पाडून त्यांनी आयुष्याला कुंदन म्हणजे शुद्ध सोने बनवले होते. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी जडो भाव, या भावनेतून त्यांनी शांतपणे डोळे मिटले. त्या क्षणी मृत्यूचे भय नव्हते, कारण त्यांचे प्राण त्या परब्रह्मात विलीन झाले. म्हणूनच नरहरी महाराजांसाठी हा मृत्यू नव्हता, तर महानिर्वाण आणि मोक्ष होता. Pandharpur मध्ये आजही त्यांची समाधी या भक्तीची साक्ष देते. संत नरहरी सोनार यांनी आपल्याला शिकवले की संसारात राहूनही परमेश्वराला प्राप्त करता येते. हातात हातोडा, चित्ती विठ्ठल हीच त्यांची खरी ओळख होती. मृत्यू प्रत्येकालाच येतो, पण देह विठ्ठल चरणी अर्पण करण्याचे भाग्य विरळांच्याच नशिबी येते. चला त्या महान संताला भक्तिभावाने अभिवादन करूया. संत नरहरी सोनार महाराज की जय.